मनी प्लांट कुठं लावायचा ह्याला?
कपात कपातला मनी प्लांट ठेवायचं ते आता वरती गेल्यावर बघू.
अरे कपात लावलाय, ठेवायचा कुठं? ते कप जरा जास्तच मोठा वाटतोय का?
कप जरा मोठाच आहे. आणि म्हणजे ना मी जवळपास दोन महिने झाला पूजेच्या आधीपासून अशा टाईपच्या कुंड्या शोधत होते, जे की हा कपचा शेप, हा शेप म्हणजे भेटतात, पण मला साईज पाहिजे तेवढी परफेक्ट नव्हती भेटत. तर कासव, हत्ती आणि ते डक आणि अजून एक वरती काचेचा बाऊल, ज्याच्यासाठी की हा आणलाय बांबू ट्री.
हम्म. बांबू.
हा आता ह्यातलं कुठलं कशात लावावं मलाच काय लय कन्फ्युजन झालंय. मला वाटतं हे बांबू आता ह्याच्यात लावावं, हे झाड ह्याच्यात लावावं प्लेटवरलं.
लाव कुठला आहे तरी.
हम्म आमच्याकडे आलेत पाहुणे. पाहुणे म्हणजे तुम्हाला माहितीच, घरचेच माणसं आहेत सगळे इंदापूरचे. आणि पाहुण्यांनी इथं येऊन आम आम आम्ही बनवलेलं खायचं असतं तर
गलास घेतला आल्या आल्याला गलास दिलाय. रिकामाच आहे.
रिकामाच
हो गवसा पाणी होतं ते पिऊन घेतलंय आणि पाहुणेच घेऊन आलेत खायला.
पाणी होतं
होय
नाही नाही, पाण्यासारखंच होत ते.
ए बाबा, नुसतं पाणी असतंय का? पाणी याला काय अर्थ आहे?
आई
पाहुण्याचा पाहुणचाराचा
गवसा त्यांना खरं वाटत. पिझ्झा घेऊन आलेत आणि खायला चालू केले. होय असं कुठं असतंय? आम्ही इथं आल्यावर ते आम्ही बनवलेलं खायचं असतं, ते येताना स्वतः घेऊन आलेत.
नाही. आम्ही आपलं शंभूसाठी आणलंय, तुम्ही थोडीच आणले.
आयो असं आहे होय. बघा काय
ते
अरे जाऊ दे मग, आपण नको
हे
पोरं खाल्ले म्हणून आणले.
खायला आता.
आपण नको खायला मग. होय
तुम्हाला जिलबी आणली आहे.
आम्हाला गोड काय तोंड गोड करायला आणले आमच्यासाठी.
कोण गोड करायला जिलबी आणली.
तर पाहुण्यांसाठी आजचा स्पेशल मेनू आहे बर
मोठा वडा केला या हड्डीवाला.
हड्डीवाला. हं.
म्हणजे पाहुण्यांनी समजून घ्यावं की पूजा झाली नाही आहे, म्हणजे पूजाचा सव्वा महिना झाला नाही, त्यामुळे वड्यावरच कार्यक्रम केलेला आहे.
सव्वा महिना अजून झाला नाही.
वड्यावर
बोनलेस वाडा, बोनलेस वाडा आहे.
बोनलेस वडा तरी समजून घ्यावा पाहुणे.
होय, ती पार्टी स्पेशल आहे सव्वा महिना झाल्यावर. पाहुण्यांना तेव्हा परत बोलवायचं.
तारीख आहे, तारीख काढलेली बरं का,
होय तारीख
हा तारीख काढली त्यावेळेस नक्की येऊ मग.
तेरा तेरा तारीख
काढली
तेरा तारीख आहे फिक्स.
फिक्स.
फिक्स केलेली, तेरा तारीख.
हम्म आता काय काय बनतंय तेरा तारखेला मला पण बघायचंय.
तोपर्यंत आता हे हड्डी चालू आम्ही,
आयो आता ही हड्डी
हा ही हड्डी आहे.
तोपर्यंत आम्ही आता वांग्याच्या देठावर चालू.
तेरा तारखेला मोठा बेत आहे.
मोठा मोठा भेट. हो
मग मोठी नळी वगैरे मिळेल.
नळी अख्खा नळाचा आणू,
तुम्हाला श्रीखंड नाही का?
नळा नको, नळा जाणून म्हणतात ते बाबा.
अख्खा नळाचा आणू.
ताई श्रीखंड काय बाई तुम्ही तेच ताट घेतलंय.
स्पेशल मेनू, स्पेशल मेनू आता माझं ताट संपत आलं. धर.
हा स्पेशल मेनू वांग्याचं भरीत, बटाटे वडे, श्रीखंड, चपाती, पापड आणि डाळ भात एवढाच आहे
बरं, हा पेशंट माझा आहे ताट.
हम्म.
स्पेशल मेनू. ह्यांच्यासाठी फक्त हड्डी असेल तरच. होय तुमच्यासाठी दोघांसाठी पण म्हणजे मी म्हणते
नाही तसं काय नाही,
हम्म.
हो,
हा.
नाही नाही
जे नॉनव्हेज लवर आहे त्यांना हड्डी असेल तर पार्टी असते आहे का नाही?
नाही नाही, हे आम्हाला नाही स्पेशल आहे, अजिबात नाही स्पेशल
व्हेजची पार्टी नाही आवडत त्यांना
नाही नाही तसं काय नाही.
आहे. हा.
तसं व्हेज खायला चांगलं बरं का, पण ते शरीरासाठी
हा, शरीरासाठी.
शरीरासाठी.
हा. आणि आणि जी सात्विक जीवन आणि जी जिभेसाठी आपल्या नाळ्या नाळ्या
सात्विक जेवण. ती नाही हे मौज मजा आहे नुसती.
हे अरे
हाय हॅलो नमस्ते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आमच्या दिवसाची सुरुवात झाली आहे नारायणपूरवरून. तर आज एकदम मंदिर रिकामं आहे आणि बाहेर फुल तुफान पाऊस चालू आहे, काहीच गर्दी नाही. डायरेक्ट आलो असं दर्शन झालं, लाईन नाही. तर आज आम्ही दिवसभर खूप सारं फिरणार आहे दोन दिवस. तर पुढच्या दोन दिवसाचा ब्लॉग नक्की बघा, आम्ही कुठं जातोय काय करतोय असं बरंच काही. आणि इकडे चिऊ आणि शंभू जिथं जातील तिथं खेळतात पटापटी डायरेक्ट. आमचं नारायणपूर बालाजी झालं. बालाजीला तर आतमध्ये मोबाईल चालवत नव्हता, तर मी जास्त काही दाखवलंच नाही. तर आता आम्ही आले भोरच्या घाटात आणि प्रवा पुढचा क्षेत्र आहे.
स्पायडरमॅन तिकडून आलाय.
अयो
स्पायडरमॅन.
पळत पळतच होय. आता पुढचं क्षेत्र आहे आमचं मांढरदेवी. पण हो का इथं एक वॉटरफॉल दिसलाय आणि तिथं भारी एकदम खतरनाक सीन वाटतंय, फोटो बिटो एक नंबर येते.
हा. हम्म.
आणि हे अशा प्रकारचं इथं वातावरण लय भारी वाटतं आहे ना ताई?
स्पायडरमॅन बाटली घेऊन गेलेला पिक्चर.
गमसाव काय पण नका बोलू. हा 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 आता थेट मोबाईल वर.
चमकलं चमकलं, जवळ आल्यावर चमकलं. काय बोलायचं हिला आता, काय बोल काय करायचं?
हा फोटोशूट चालू आहे घाटात, तर बघा वेगवेगळ्या पोजेस चालू आहेत. होय.
हा, ही माझ्याकडं स्माइल करून बघते.
हा हा कसं
हा
हा
काय इच्छा आहे मग? आयला लय भारी आहे.
स्माइलच गेली जागेवर.
होय, दहा वर्षापूर्वी ना स्माइलच गेली.
दहा वर्षापूर्वी, हा नऊ वर्षापूर्वी, नऊ वर्ष झालेले.
नऊ वर्षापूर्वी स्माइलच गेली.
नाही तर लय हसायचो मी, खळखळून हसायचो.
आता कुठे गेले हसणं?
हास्यच गेलं, हास्य जत्रा संपली, जत्रा संपून गेली आमची.
हास्य जत्रात गेलं का?
बास या गाल दुखायला लागले आता हसून हसून.
बाद झाली, लय फोटो झाले. आयला खाली कसं घ्यायचं?
पोच चालू आहेत. हा हा घ्या.
हास्य नाही ते.
दिवसा दोन दोन सूर्य,
दोन दोन सूर्य. होय.
एक आणि दुसरा कुठे?
अयो ओय चिऊ गाडी घालची माझ्या अंगावर इकडं.
दुसरा दिसा नाही. चालू करून चला.
काय करू नका.
नाही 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 चालू करत काय नाही ते. आता पुढचा स्टॉप
आता पुढचा स्टॉप थेट मांढरदेवी.
मांढरदेवीला, अशा धबधब्यांच्या सानिध्यात.
हम्म हा भारी भारी मज्जा आली.
चला
इतकं वार आहे मांढरदेवीला वरती पोहोचलोय आम्ही. इथंच मंदिर आहे, पण वार इतकं आहे की असं वाटायला लागलं आता उडून जातोय का काय. तुफान वार आहे, तू हल्लय असा हल्ला तर अंग सोडून दिलं ना आम्हाला माणूस मागत आहे, एवढं वार आहे.
जा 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 जा, उडून जा, जा जा दे, उडून जा.
चला चला
चला हो, दर्शन झालं, चला बरोबर पट.
तिला आलोय आता आम्ही आणि जाईन तिथं पाणीपुरीची पार्टी. होय ताई? चिऊ कशी आहे पाणीपुरी? मस्त. आणि हा पोरगा इथं झोपायला आलाय, असं इथं येऊन झोपतात. अय अय.
दादा एक पाणी बॉटल द्या माझं.
हा. तर आज आमच्या ट्रिपचा दुसरा दिवस. आम्ही रात्री घरी गेलेलो महाबळेश्वरला झोपायला आणि त्याच्यानंतर सकाळी उठून तिथनं आलोय. आता आम्ही आलोय आदमापूरला. हा तर आता आदमापूरला बघूयात. I think गर्दी तर नसेल कारण उद्या आषाढी, सगळी लोक गेलेत पंढरपूरला, आम्ही आलोय आदमापूरला.
नाही लाईन लागली, लाईन.
गर्दी हाय हाय लाईन लागली.
बाळूमामांचं दर्शन झालं आणि खूप सुंदर दर्शन झालं. तर बघा आता आम्ही बाहेर थांबलोय. हा काय, हा तुम्ही घ्या. हा बाळूमामाच्या नावानं चांगले.
चांगले.
सगळेजण पैसे चिटकवताय, तर ताईन मी चिटकवते. आता बघू कुणाची इच्छा पूर्ण होत्या.
काय मनात इच्छा आहे ती सांगा पण.
काय इच्छा आहे, इच्छा पूर्ण करा. हा,
घ्या. <laughs> गेला नाही, आहो नाही. हे ना भंडाऱ्याने असं खरबडीत झालंय, त्याला असं तेलकट पाहिजे होतं. हे तेलकट जाऊ दे, दान झालं एक एक
आत गेलं पैसे.
मग ते कसलं आहे
रुपये.
हे आतमध्येच पडणार.
ही उगाच होय तेव्हा.
नाही नाही, हे तेलकट पाहिजे होतं, मग चिकटलं असतं.
नाही संपलं पण.
टब मधलं आदलं काय दाखवतच नाही. आदमापूर वरून बराचसा टाइम गेला आमचा. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो कोल्हापूरला आणि तुम्हाला तर माहिती महालक्ष्मीला तर दर्शन असं कुठं गर्दीचा विषय नाही.
कोल्हापूरच्या महालक्ष्मीला. हम्म
आता इथं उभा आहे, इथं आहे व लाईन, इथं आहे जरा थोडी.
लाईन आहे थोडीफार, कारण बाकी थोडी आहे, नाहीतर हे भरलेलं असतं पूर्ण.
हा
का तर आषाढीला सगळी गँग तिकडे आहे.
उलटा उलटा प्रवास चालू आहे आमचा, आहे का?
हा, उलटा प्रवास चालू आहे आमचा.